आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. चाळीसगाव शहर हे शांतता प्रिय म्हणून ओळखलं जात असलं तरी मागील काही वर्षात वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रभावी पोलीस कारवाई करणं आवश्यक झालं. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक जळगाव, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव व सहाय्यक पोलीस अधीक्षक चाळीसगाव यांच्या मार्गदर्शनानुसार शहरातील संवेदनशील भागात मागील एक महिन्यापासून पोलीस प्रशासनातर्फे गस्त वाढवण्यात आली आहे. समाजविघातक कृत्य करणाऱ्या इसमांविरोधात कठोर कारवाई केली जाते. मागील एका महिन्यात चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यानं चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना अटक करून महत्त्वाचे गुन्हे उघडकीस आणले असून संबंधित गुन्ह्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी पोलीस उपनिरीक्षक Sandeep Ghule, police head constable Yogesh Beldar, Rakesh Patil, Ajay Patil, police Naik Nitin Agone व पोलीस कॉन्स्टेबल निलेश पाटील हे चाळीसगाव शहरात गस्त घालत असताना उपनिरीक्षक संदीप घुले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हॉटेल विराम permit room bar, station road, Chalisgaon इथं एक इसम गावठी कट्टा बाळगून आहे. त्यानुसार पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन सापळा रचला व किरण कैलास गायकवाड, वयवर्षे 21, मूळ राहणार सवंसर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, सध्या शिर्डी बायपास खंडोबा मंदिरजवळ, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर याला ताब्यात घेतले. झडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतूस असा एकूण 32,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. याबाबत पंचनामा करून पोलिसांनी शस्त्र व काडतुसं जप्त केली. सदर इस्माविरोधात चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार प्रतिबंध कायदा कलम 3, 7 व 25 तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश सिंह चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या पथकाद्वारे करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपनिरीक्षक संदीप घुले व हेड कॉन्स्टेबल राकेश पाटील करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.